अखेर विश्वास करणार तर कोणावर? आपण हे दृश्य पाहू शकतात. हे व्हिडिओ bhokardan येथील आहे. शेतकऱ्यांची कोट्यवधी रुपयाची फसवणूक केलेली आहे असा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केलेला आहे. bhokardan तालुक्यातील केदारखेडा येथील एका आडत व्यापाऱ्यांनी या परिसरातील सर्व शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणात शेतीमाल घेतलेला आहे. मात्र या मालचे पैसे शेतकऱ्यांना अद्यापर्यंत दिलेले नाही. शेतकऱ्यांनी सांगितले की आम्ही संबंधित आडत व्यापाऱ्याला आमची कापूस, मका, सोयाबीन हे विक्री केलेली आहे. मात्र करारनुसार आम्हाला त्या व्यापाऱ्यांनी अद्याप पैसे दिलेले नाही. वारंवार चकरा मारून ही काही उपयोग होत नसल्यामुळे आज आम्ही दिनांक 30 मे 2025 रोजी bhokardan येथील पोलीस स्टेशन गाठले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष शेतकरी बांधव यामध्ये सामील झालेले आहे. आपण पाहू शकतात, bhokardanpolice स्टेशन येथे आडत व्यापारी विरोधात ठिय्या देत संबंधित व्यापाऱ्याविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केलेली आहे. bhokardan तालुक्यातील केदारखेडा, नळणी, वालसा खालसा, डावरगाव, बरंजला साबळे आदी गावातील शेतकऱ्यांनी या आडत व्यापाऱ्याला मोठ्या प्रमाणात शेतीमाल विक्री केलेला आहे. मात्र संबंधित व्यापाऱ्यांनी अद्याप आम्हाला त्या मालाचे पैसे दिलेले नसल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केलेला आहे. संबंधित गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्यामध्ये याविषयी चर्चा झालेली आहे आणि चर्चेअंती असे सांगण्यात आले की तुम्ही थोडा संयम धरावा, आम्ही याविषयी कठोर कारवाई आणि कठोर भूमिका घेणार आहे असे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी सांगितले. त्याचबरोबर आडत व्यापाऱ्याची जी प्रॉपर्टी आहे केदारखेडा येथे रोडवरील ते विक्री करून आम्ही सर्व शेतकऱ्यांना त्यांचे पैसे देणार असल्याचंही पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी यावेळी संबंधित शेतकऱ्यांना सांगितलेले आहे. त्या प्रॉपर्टीची किंमत 5 कोटी जवळपास असल्याचंही पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी सांगितलेलं आहे. ती प्रॉपर्टी विक्री करून 4 कोटी जवळपास शेतकऱ्यांना त्यांचे हक्काचे पैसे लवकर देण्यात येईल असंही यावेळी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी सर्व शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. आपण पाहू शकतात, bhokardanpolice स्टेशनमध्ये शेतकऱ्यांनी आपले हक्काचे पैसेची मागणीसाठी आडत व्यापाऱ्याविरोधात ठिय्या दिलेला आहे. bhokardan तालुक्यातील केदारखेडा येथील हा प्रकार आहे. अडत व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची कोट्यवधी रुपयाची फसवणूक केलेली आहे असा आरोप यावेळी महिला पुरुष शेतकऱ्यांनी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांना सांगितलेला आहे. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही थोडा संयम धरावा, लवकरच आम्ही याविषयी काही मार्ग काढू आणि संबंधित आडत व्यापारीची प्रॉपर्टी विक्री करून आम्ही शेतकऱ्यांना त्यांचे पैसे देणार असल्याचेही यावेळी किरण बिडवे यांनी सांगितलेले आहे. किरण बिडवे यांच्या या मागणीला मान्य देऊन शेतकऱ्यांनी हा आंदोलन मागे घेतला.